ठीक आहे, आज आपण सर्वजण महायुतीचा धर्म आपल्याला पाळायचा आहे, महायुतीच्या उमेदवाराचं आपल्याला काम करायचं आहे. आणि आता मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी दादांना शब्द देऊ का? परत विचारतोय, दादांना मी शब्द देऊ का? जरा हात वर करा. मोबाईल आणलेत का? मोबाईलची टॉर्च चालू करा, बघू द्या आम्हाला तुम्ही कसं काय दाखवता ते. एक मिनिटात सगळे मोबाईल चालू करा. महायुतीचा, महायुतीचा
विजय असो.
आता ही मोबाईलची लाईट लावली, सात तारखेपर्यंत झोपायचं नाही. तुम्हाला माहिती निवडणुका कशा आहे, आपल्याला घराघरात जाऊन मतदारापर्यंत पोचवून मीडिया बघतात मी पुढचं काय बोलतोय का, काय बोलणार नाही. हा, पण आपल्याला निवडणूक जिंकायची आणि मला विश्वास आहे की तुमच्या बळावर निश्चितपणानं दादा तुम्ही इथं चिंता करू नका.